आजच्या नात्यात विश्वास राहिलाच नाहीत का, अशा अनेक घटना समोर येत आहेत. अशीच नातलगानेच आपल्या नातलगाची फसवणूक केल्याची खळबळजनक घटना भातकुली तालुक्यात घडली. भातकुली तालुक्यातील एका गावातील रहिवासी असलेल्या युवकाने त्याच्या पत्नीचेच कागदपत्रे देत त्याच्याच अल्पवयीन मेहुणीची प्रसूती करून घेतली. याआधी त्याने शरीर संबंध प्रस्थापित करून तिला मातृत्व लादले. या प्रकरणात सासूने खोलापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केली आहे.
भातकुली तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या 38 वर्षीय युवकाने त्याच्या पत्नीचे कागदपत्र दाखवून आपल्याच अल्पवयीन मेहुणीची प्रसूतीच करून घेतल्याची धक्कादायक घटना पोलीस स्टेशन येथे केलेल्या तक्रारीनंतर उजेडात आली आहे. युवकाने साडीवर शरीर संबंध प्रस्थापित करून तिच्यावर मातृत्व सुद्धा लादले. या प्रकरणात सासूने जावाईविरुद्ध खोलापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. खोलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 51 वर्षीय महिलेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार भांडण झाल्याने तिची मोठी मुलगी पती व मुलांसह माहेरी राहायला आली होती. या दरम्यान एकांत साधून 38 वर्षीय जावयाने 15 वर्ष 6 महिने वयाच्या असलेल्या मेहुणीला तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास बाध्य केले. या दरम्यान ती गर्भवती राहिली. तिला उपचाराकरिता नेत असल्याचे सांगून आज ते पाहतो घरी आणलेले नाही असे सुद्धा सासूने पोलीस स्टेशन येथे केलेल्या तक्रारीमध्ये स्पष्ट केले आहेत. या दरम्यान जावईने फोन करून मोठ्या मुलीला तिची कागदपत्रे घेऊन अकोला येथील शासकीय स्त्री रुग्णालयात बोलावले. तेथे स्वतःच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत तिच्याकडून कागदपत्रावर सही घेतली. त्यानंतर धाकट्या मुलीची तेथेच प्रसूती झाली. महिलेच्या तक्रारीवरून खोलापूर पोलिसांनी जावाईविरुद्ध स्त्री अत्याचार व पोक्सो अंतर्गत 29 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल केला. ठाणेदारांच्या मार्गदर्शनात आता या प्रकरणाचा पुढील तपास होत आहे.